मला सगळेजण म्हणतात स्वानंदी शांत आहे म्हणून तू सगळं काही करू शकते, घर घरातील कामं, यूट्यूब सांभाळू शकते आणि एवढे व्हिडिओ काढून टाकू शकते, असं खूप जण म्हणतात मला. तर त्यांच्यासाठी आहे आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला खरोखर वाटत असेल ना स्वानंदी शांत आहे, मी आजपर्यंत माझ्या चॅनलवरती कधीच म्हटलेलं नाही आहे की पूर्ण व्हिडिओ बघा, पण आज मी पहिल्यांदा म्हणत आहे पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल की काय आहे. मला खूप जण म्हणतात की स्वानंदी शांत आहे म्हणून तू सगळं काही करू शकते. स्वानंदीने तर आज पूर्ण मोठी तेलाची बॉटल, खूप मोठी अशी डाबर आवला, ती पूर्ण अंगावर स्वतःच्याच ओतून घेतली, पूर्ण गादीवर पण ओतून घेतलेली आहे. तो व्हिडिओ तर पुढे आहेच. हा आहे पहिला कारनामा. दुसरा आहे, आज दुपारी मी धने असतात ना आपले, धनिया पावडरसाठी मी धने वाळत घातले होते बाहेर. माझ्या स्वानंदीने पूर्ण स्लॅबभर, पूर्ण जेवढंही आमचं गॅलरी आहे पूर्ण गॅलरीभर पूर्ण धने फेकून दिले होते. पूर्ण मला एक एक धना वेचावा लागला. तरी सगळेजण म्हणतात की स्वानंदी शांत आहे. किचनमध्ये येते, तिथे भाजीपाला ठेवला असते, सगळा भाजीपाला ती पूर्ण किचनमध्ये फेकून देते. तिचा हात पुरते तर पूर्ण धरते आणि पूर्ण फेकून देते. आलू कांदे वगैरे जे काही असलं ते सगळं फेकून देते आणि ते सगळं मला उचलावं लागते. तरी सगळेजण म्हणतात मला स्वानंदी शांत आहे म्हणून तू सगळं काही करू शकते. आणि राहिली यूट्यूबचे व्हिडिओ काढण्याची गोष्ट, तर हा माझा ट्रायपॉड आहे, सात फूट आहे हा, भरपूर मोठा आहे. हा शॉर्ट केलेला आहे मी सध्या, सात फुटाचा आहे. मी याला बरोबर मॅनेज करते आणि त्याच्यामध्ये मोबाईल लावते. माझी स्वानंदी तो एका हातात असा उचलते झेंड्यासारखा, मोबाईल असला तरी त्याला, आणि पूर्ण घरभर फिरते. माझा लावलेला कॅमेरा, लावलेला ट्रायपॉड उचलून ती पूर्ण घरभर फिरते, मला व्हिडिओ काढू देत नाही. तरी सगळेजण म्हणतात ती शांत आहे ना म्हणून तू यूट्यूबचे व्हिडिओ काढतेस. स्वानंदीच्या खेळण्यांचा एक टप आहे जो की हॉलमध्ये ठेवलेला आहे, तुम्ही भरपूर व्हिडिओमध्ये बघितला असेल. त्या टपमध्ये भरपूर सारे खेळणीसुद्धा आहेत. त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त खेळणी मी बांधून वरती ठेवलेली आहे एका याच्यामध्ये पिशवीमध्ये, मोठी पिशवी बांधून ठेवलेली आहे, कारण भरपूर खेळणे झाले होते. त्या टपमधले खेळणे दिवसातनं दहा वेळा पूर्ण घरभर असतात, ते सगळे मला वेचावे लागतात दहा वेळा, आणि दहा वेळा ती काढून फेकते. तरी सगळेजण म्हणतात तुला स्वानंदी काहीच त्रास नाही देत, स्वानंदी शांत आहे म्हणून तू सगळं काही करू शकतेस. मी कित्येकदा या दिवाणवरती कित्येकदा मी घड्या करून कपड्या ठेवते, कित्येकदा, रोजही म्हटलं तरी चालते. स्वानंदी ते सगळे कपड्यांच्या घड्या मोडून पूर्ण या बेडरूममध्ये पसरून ठेवते पूर्ण.
इनफॅक्ट तुम्हाला सांगते मी, इथे मी एक दोरी बांधलेली आहे, या दोरीवरती कपडे असतात तर ते ते सुद्धा काढून मागते. त्याच्यावरती तिला एकही कपडा पाहिजे नाही, असला ना तरी ती तो कपडा काढायलाच लावते. ती आपल्या तिकडच्या रूममधून बोलवून आणते आणि काढ म्हणते ते कपडे सगळे सगळे, ते पूर्ण रूमभर फेकून देते. तरी सगळेजण म्हणतात स्वानंदी शांत आहे म्हणून तू सगळं काही करू शकतेस. अशी आहे गोष्ट. स्वानंदी मी कपडे धुवायला गेली तर माझ्यासोबत कपडे धुवायला येते, मी भांडी घासत असते तर स्वानंदी भांडी घासायला येते. काम वगैरे काहीच करू लागत नाही, पण ओली झाल्याशिवाय राहत नाही. नळ माझ्या मॅडमला सगळे चालू करता येतात, तर प्रत्येक नळ ती चालू करून ठेवते. पाणी तिला वेस्टेज गमवायचं नसते म्हणून ती अंगावर घेते. लॅट्रिन बाथरूममधला जरी नळाचा आवाज आला तरी ती पूर्ण घरात कुठेही असते तरी ती लॅट्रिन बाथरूममध्ये जाते. असं आहे माझ्या स्वानंदीचं. मी कणिक भिजवली की तिला कणिक पाहिजे, मी काही चिरत असली, चा कापत असली तर तिला चाकू पाहिजे. बाजार आणल्यानंतर, भरपूर भाजीपाला आणल्यानंतर तिला मध्ये मध्ये करायचंच असते, तरी सगळेजण म्हणतात स्वानंदी शांत आहे. बघा आता पुढचा व्हिडिओ. हे काय आहे? हे झाकण कोण उघडं ठेवलं होतं?
झाकण उघडून बंद नव्हतं ते.
मग उघडलं कोण?
मला काय माहीत.
हे पाय ना कशी लावून राहिली. हे काय आहे पिल्लू, हे काय आहे? अरे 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 हे बघ ना, हे हात. हा हे काय आहे सानू? हे हे बघ ना हे, आणि पूर्ण गादी, हे बघ ना गादी, बाप रे पूर्ण बॉटल पानाही ना काय केलं अहो.
कोणते तेल सांडलं?
अरे बघा ना तुम्ही, पूर्ण बॉटल ना बा पूर्ण अंगावर. हे बघा गादी पूर्ण इथपर्यंत भरली होती पूर्ण.
कायची तेल हे केशकिंग.
मग काय तर
ते पाय बॉटल झाकण पा, झाकण उघडलं पाय फक्त.
बघा ना, बरोबर झाकण उघडणं समजलं ना तिला आता.
सांग.
बघा तेल डोक्याला लावलं, किती हुशार. तिकडे जाऊन
जाऊ दे.
हे बघ ना, हे बघा सगळ्यांना बघा या स्वानंदीनं काय केलंय हे बघा.
डाग पडला.
पूर्ण उभी राहा, व्यवस्थित उभी राहा. हा हे काय आहे? चड्डी, ही चड्डी बघ ना तेलानं कशी झाली. देऊ का तुझ्या? हा हे बघ माझ्या अंगाला लावतो का बाई तू? थांब ना उभी.
हे बघ ना हातात बघ किती क्यूट. एक लाडही येत आहे मला आणि एक रागही येत आहे. बघ किती क्यूट हात हे बघ, चप चप.
बंदच करावं लागते. दुसरा ऑप्शन नाही.
शान बाळ माझं, शान बाळ, असं करत नसते ना रे पुल्लू. मी असा व्हिडिओ असा विचार केला होता की मी खूप रागवणार, पण एकदम ते एवढं हे झालं.
पाहतो तिकडे, पाहतो अधिक. हा
अधिक उघडता, उघड, उघडून दाखव, दाखव उघडून, उघड उघड ना, उघड उघड उघड. अशी बरोबर नख नेते तिच्यामध्ये <laughs> उघडण्यासाठी. किती डेंजर आहे ही पोरगी. बघ बघ कशी न नख नेते, बघ बघ बघ, हो, उघडते ते बघ ना, हे बघ कशी नख नेते.
पाहिजे तोंडाला
हा उघड स्वानंदी, उघड, हा उघड उघड. तिला वर ढकललं नाही, मंगाशी बरोबर वर ढकललं असेल तिनं, उघडून गेलं. बघ ना कशी अंगाला लावून राहिली.
सावळा देखिला.
चल बाई कर, चेंज कर, असं करत नसते या असते असं. बघ तुझी टी शर्ट पण खराब झाली आता. यांच्या चेहऱ्याचा, यांच्या चेहऱ्याचा. हा हसा तुम्ही इकडे बघून, तुम्हाला काय वाटत आहे?
लेकरू आहे.
लेकरू आहे. हा लेकरू आहे, सांगतच असते म्हणते.
संडास असते. दे ठेवून. ठेवून दे.
अधिक प्रयत्न चालूच आहे.
हो ना, तरी प्रयत्न चालूच आहे ना. बाई स्वानंदी खरंच कठीण आहे. माझ्या अंगाला हातही लावू नको तू, ते गंदे काम करू नको. बघ ना पूर्ण बॉटल दिली नाही पण इथं चपचप आहे बघ, हे बघ हे बघ इथं इथं बघ किती तेल सांडवलं त्या गादीनं, पिलं सगळं तेल.
चला आंघोळ तुम्हाला आता.
आता काय आय आता नाही करायचं दिन तुझ्या, नाही तर अट्टा या आहे ना. हे बघ ना काय केलं तू, बुईजी नाही चुई नाही. खरंच कठीणच. म्हणून एका कधी शांतता वाटली घरामध्ये तर असंच असते. घरात शांतता वाटली की असं काहीतरी कारस्थान होत असते. हाय कुठे जायचं तुला? बघ ना परत जायचं तिला तिथेच. कुठे चालली तू?
ते सायलेंट असेल ना.
सायलेंट, खूप वेळची सायलेंट आहे ती. हाच कारनामा चालू होता ना, बघ ना इथे.
सायलेंट मध्ये काहीच नाही करत.
ठेव लवकर ते आता. आता मला राग नको देऊ तू. स्वानंदी हे छी असते बाळा. हे बघ तुझं कसं झालं, हे बघ ना धुवून निघाला ना धूर.
तेच तेल डोळ्यात, तेच तेल नाकात, तेच तेल तोंडात, तेच तेल टाकलेले.
अरे तोंड, अरे देवा डोळ्यात जाईल ना ते तेल. अरे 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 अरे. मी खाजून देतो तुझा डोळा. बस बंद करतो व्हिडिओ आता.